थंडावीचे ठिकाण असलेल्या matheranमध्ये सध्या नगरपरिषद निवडणुकीचे वारे वाहत आहेत. या निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचं शिवराष्ट्र पॅनल मैदानात असून त्यांच्याकडून आता प्रचाराचा धुराळा उडवण्यात येत आहे. दिनांक 24 नोव्हेंबर रोजी सायंकाळी प्रभाग क्रमांक 1 मध्ये कार्यकर्त्यांच्या साथीने शिवराष्ट्र पॅनलचे अधिकृत उमेदवार असलेले कुलदीप जाधव व अनुसया ढेबे यांनी प्रचाराला सुरुवात केली. यावेळी मतदारांच्या भेटी घेत त्यांच्याशी संवाद देखील त्यांनी साधला. सायंकाळी घरी आल्याने अनेक मतदार महिलांनी उमेदवार अनुसया ढेबे यांचे हळदी कुंकवानं स्वागत केलं, तर हातावर साखर देत शुभशकुनाचा संकेत देखील दिलाय. मतदारांच्या भेटी घेत असताना अनेक वर्षाचा स्नेह असल्याने इंदिरानगर भागातील मतदारांनी देखील शिवराष्ट्र पॅनलच्या उमेदवारांप्रती आत्मीयता दाखवली. मतदारांच्या आत्मीयता आणि जिव्हाळ्याने कुलदीप जाधव व अनुसया ढेबे हे देखील भावूक झाल्याचं चित्र होतं. दरम्यान थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार असलेले ajay sawant यासह शिवराष्ट्र पॅनलचे दोन्ही उमेदवार कुलदीप जाधव व अनुसया ढेबे यांचे घड्याळ व मशाल या चिन्हाला मतदान करण्याची आठवण यावेळी कार्यकर्त्यांनी मतदारांना करून दिली.
शिवराष्ट्र पॅनलचा, शिवराष्ट्र पॅनलचा.
सावंत साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सावंत साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.